हे यार ऐक ना, आपल्या गावचं इलेक्शन लागू राहिलं नाही का, तू ये ना तिथं उभा राह.
पुढं ग्रामपंचायतचं का?
हा ग्रामपंचायत.
अरे मला कोण वोट देणार आहे? मला कुत्र कोणी विचारित नाही.
कुत्रं नाही विचार तुला, कोणी नाही विचारित, मला माहिती, सगळ्या गावाला माहिती आहे ते तू गावान वाळून टाकेले.
मग नाही ओळखत मग कस काय मला का कुत्रे वोट देणार आहे?
आपण हे प्रचार करू ना जोरात, प्रचार असा करायचा की पक्या बाप द्यायचा नाही का, अरे लवकर बाप द्यायचा नाही रे, कुठं मार खाणार रे येड्या, आपण निवडून येतो.
नाही रे, मार खातो का लोकांचा?
मी आई सांगतो काय करायचं माहिती आहे का, नवीन गटारी बनवायला घ्यायच्या, जुन्या गटारी तोडून टाकायच्या, पाणी रस्त्यावर जाऊन द्यायचं आणि नवीन गटारी प- पैसे.
हा. हा. म्हणजे चांगलं तोडून आपण खरं बनवायचं.
हा ऐक ना, तसं नाही ना, एक मिनिट, आपल्याला आला सरकारकडून प- मंजूर झाले का पैसे, करायचे करायचे गोवा बिवा इकडे तिकडे फिरायचा नाही का, आणि ग- गटारी बनवायच्या एकदम लोकल मध्ये बनवून टाकायचं नाही का, जसं हे केले तर रस्ते बिस्ते खणून नवीन बनवून टाकायचं नाही का.
मग एक काम करू आपण जाऊ ना, पण मी आता कपडे घालतो, मग कुर्ता बिर्ता घालतो चांगला, म्हणजे लोकांना नाही का हात बीत करायला.
हा
मग काय बघू आपण कुठं काय बनवायचंय, थोडेसे कामं करू, म्हणजे कसं लोक आपल्याला नाही का वोट देतील नाही का.
हा हा.
आलो चला मी कपडे घालतो.
बरं ऐक ना, सरपंच पदाला उभे राहतात पाचशे ना पोरांना नाश्ता आणि पोरांना प्रचाराला राहतात त्याचे ज्याला सरपंच भागावायला बघत होते.
हा पैसे नाही रे, नको ना आता पैसे भेटले होते ना मग तुम्हाला काय पाहिजे तुम्हाला बोला नका जाऊन दे तुम्हाला थोडं, तुम्हाला ना थोडं मी पार्टी देतो मी.
ए भले हा सरपंच नाही करायचं
आलो मी कपडे घालू.
आपण काय करू माहिती का, प्रचार करू, त्याचा प्रचार असा करायचा, याच्या नुसतं नाही घ्यायचं, पण नुसतं पैसा खायचा आपण, नुसतं जेवायला बिवायला वाटेल बिटेल झालं त्याचा प्रचार जा.
हा.
चल.
लय नाशिकला हॉटेल लय ग्रँड नाही का पुढं.
हा. हा.
आता कसं कडक दिसतोय का नाही सरपंच? चष्मा बिस्माला मॉडेल मस्त सरपंच. आता कसं दिसतोय सरपंच, बरोबर
बरोबर आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
ना? मग चला जायचं का?
पण हे, मी काय म्हणतो, याच्या मागे काय लागू नका, गपचित घर चला, मी तुम्हाला जावायला.
करे बस. होय, काय झालं काय झालं?
अरे तुला घालायला पॅन्ट नाही, सरपंच व्हायला बघतोय का?
अरे काय पेंडा नाही घालेल काय मी? आलो थांबा दोन मिनिटं.
चालेल बरं का.
लगन गणी चाललो चाललो निघून मी. चेन मिन पचास तोळा मस्त पेंडा घालून आले. आता जाऊया चला, आता कोण नाही नाव ठेवणार आपल्याला.
सरपंच जिंदाबाद, सरपंच मुर्दाबाद.
होय काय बोलताय तुम्ही मुर्दाबाद?
अरे सॉरी सॉरी सरपंच मुर्दाबाद.
नीट प्रचार. ए, तुम्हाला अक्कल आहे का? मुर्दाबाद कुठं मी निवडून येणार का? मुर्दाबाद करते मला तुम्ही.
हा चल चल पुढे. सरपंच तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ नहीं है.
मग किसके साथ आहे?
सॉरी सॉरी, जेवायला भेटणार आहे.
ए, असं नका प्रचार करतो मी, पहिले सांगतो तुम्हाला.
जेवायला भेटणार चालेल का?
आयला आता आपण एवढं काम करायचे रस्त्याच्या आधी.
येतो येतो चालू तुम्ही चला सर.
ए ऐका रे, पहिले गावात उपटा येईल. ए, ए, बेडी तू
अरे काही नकली चाळे करता तुम्ही, पहिले आपण रोड बनवायचे तिकडे, चला ना आता.
ए हा बरोबर.
पहिले, तू गावात उपट.
मी सरपंच मी का
या आता आतापासून अरे याला नाही निवडून नाही द्यायचं रे.
असं नाही, उपटतो उपटतो उपटतो.
तुम्हारे साथ हैं. सरपंच आगे बढ़ो, हम तुम्हारे.
सरपंच मुर्दाबाद मुर्दाबाद,
ए, नीट बोला, नीट प्रचार द्या. फुकट पैसे.
ए सरपंच जिंदाबाद.
सरपंच जिंदाबाद जिंदाबाद.
सरपंच
चला रे.
अरे चला ना बाई
चला चला चला.
पुढे. आता या गल्ली जायचं का आपण?
सरपंच तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हा हम तुम्हारे साथ नहीं. वगैरे वाला का गिरणेवाला सांगा, लक्ष राहू लक्ष राहू द्या का.
हो गिरण्यावाले आपण उभं राहिले, आपल्याला निवडून द्या का, वोट करा आपल्याला. आपण उभं राहिले म्हटलं मतदानात.
बाबा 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 बाबाला सांग रे. अरे पाया पड ना बाबांच्या. लय हा सरपंच काय कामाचा नाही.
चला आता ना इकडे जाऊ प्रचारायला.
सरपंच तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
ए ऐका ऐका ऐका, आता आपल्या या दोन गाड्या झाल्या प्रचार करून, आता इकडे वरती जाऊ, इकडे प्रचार करू, थोडासा लोकांना कळायला पाहिजे. चला
सरपंच निवडून आलेच पाहिजे.
हा
तिकडे भाऊला हात कर, भाऊला हात कर तिकडे.
भाऊ आपण उभं राहिले, आपल्याला मतदान द्या का.
हा
सरपंच तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
इकडे बाय, भाऊला भाऊच्या पाया पड, भाऊच्या पाया पड, भाऊला मेन हात आहे.
भाऊ भाऊ आपल्याला भाऊ आपल्याला निवडून आणा का.
पाय पड पाय पड पाय पड पाय पड पाय पड.
हा
पाय पड. चला चला.
आपण उभं राहिले एकतर सगळ्यांनी निवडून दिलं पाहिजे आपल्याला.
अरे का ऐंशी मत तू काय
आता इकडे जायचं का?
इकडे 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 या गल्ल्या काय.
इकडे इकडे ना अरे गलीला
अरे कुत्रे भुकती
अरे कुत्रे नाही ओळखत तुला, तू चल.
अरे
अरे इकडे आली
मतदानात उभं आहे का? मत द्या भाऊ आपल्याला, मत द्या का मत?
एक नंबर.
हा आपल्याला
नक्की का
याला मध्ये रे
निवडून यायचं आपल्याला गल्लीतून.
रात्री सिमेंट चोरायचा की नाही?
ते मत कुठं करतो?
तूच बोलला तर गल्लीतून चोरायच्या रोड बनवायला.
अय जरा सिमेंट चोरू आपण.
मला बोल नको ना, इज्जत कुठं झालं तुझं सरपंचाची?
आपल्या आपल्या चालू आहे विषय आपल्या आपल्या.
ए हा बरोबर आहे, बरोबर आहे.
हा
मला काय म्हणतो माहिती का, मिठा पण चोरायची आमच्या.
ए
येड्या, ती गाडी उचलली तिथं नाही सांगितलं तू.
म्हणून तुम्हाला कुठं नेते, म्हणून तुम्हाला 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 देत नाही का तुम्ही
हे बघ काल सोनाचे दोन सोडले पण सांगितलं आम्ही कोणाला
गटर साफ करायला आलं पावडं तरी सांगल ना.
सरपंच. तुम्ही सरपंचाची इज्जत नका घालू, सरपंचाची इज्जत घालत का तुम्ही?
नाही नाही तो पण चष्मा तू त्या पोराचा आणला त्याला नेऊन द्यायला संध्याकाळी.
हे गपरी काय इज्जत घालवताय तुम्ही सरपंचाची?
मोबाईल पण कोणाचा चाललंय.
तू फोन आहे ना, फोन तो घेतलाय ना त्याचा, त्याचा तो बी देऊन टाक.
हा त्याचा पण नेऊन टाक ना.
हे भाई ओ आम्हाला निवडून द्या का मतदान, उभे आम्ही हे का.
भाऊला निवडून द्या का एकदम बरोबर पाहताना पाडा खाली.
चला आता दुसरीकडे आपण समाजसेवा करू. आता आपण काय आता समाजसेवा करू.
समक्ष
चला काय एवढे, चला.
हा
आता जाऊ
आमची निशाणी आहे बोट.
संडासची बादली
अय सिन्नाची मारली नाही, बोट आहे.
बोट बोट बोट
काय नको तू इज्जत घालवतो ना सरपंचाची.
निवडून चला कोरडा झालाय काय तर
हा ना
चला तुम्हाला ना मस्त पाणी पाजतो त्याला थंड थंड मस्त.
पाच ना नाही का
पाणी नको ना भाऊ, फ्रुटी बिटी पाच ना काहीतरी.
पाहिजे ना पाणी फ्रूट स्ट्रिंग बिंग पाच नाही का?
बाई गरीब माणूस आहे बाबा, गरीब आहे आम्ही.
अरे तुका सरपंच
अरे हे काय हे एवढी झाड एवढं
सरपंच गरीब त्याचे.
बाबू पचास तोळीची.
या का भैया खट किती आम्ही मोडून मस्त काय
पाडून द्या, पाडून द्या, आमचं सरपंच
चला तुम्हाला ना तुम्हाला आमच्या
पाडून द्या.
बरोबर मताने पाडून द्या.
तुम्हाला देवीचं दर्शन देतो, चला.
सरपंच साहेब मुर्दाबाद.
होय मुर्दाबाद कुठं
ए
हा
सरपंच
मुर्दाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद.
जास्त झालं तुम्हाला
नाही नाही ओ भाऊ, ओ दादा, ओ दादा, निवडून द्या,
ओ दादा, दादा निवडून द्या का सरपंच? सरपंच निवडून
कर बंद.
निवडून द्या, निवडून द्या.
द्या. चला.
चला सरपंचाला मतांनी विचारलं.
आजीला आजीला आपण हे करू. आई मी उभं राहिले तुझ्या आशीर्वादाने मी निवडून आलो पाहिलं का?
आई आई बस खाली, बसा खाली, बसा खाली.
हा निशाणी काय म्हणतो?
येईल ना?
संडाची बादली आहे संडास.
होय संडाची बादली नाही रे, बोट आहे.
हा बोटे
ए सरपंच मारितोय रे, असं नाही चालत सर.
अरे मग तू काही नको ना, इज्जत नको घालू सरपंचाची, बोट आहे आपली निशाणी.
हा
बोट बोट.
आणि मग
हा, चल मग भाऊ, आता नाही का जेवायला नाही का हॉटेलवर गेले.
हा बोटे आहे. पाण्यातली बोट आहे का?
आई तुझा आशीर्वाद राहून दे, मी निवडून आलो पाहिलं का?
हा
हा.
हा निवडून येईल, जेवायला घे आता हॉटेलवर.
आई पाण्यातली बोट आहे का?
अरे गरीब माणूस आहे बाबा.
ए पाय नाही करायचा याचा प्रचार, चला रे.
चला काय जेवायला नाही.
अरे तुम्ही लगेच चला, तुम्हाला नेतो चला नाना नटराज मध्ये नेतो तुम्हाला जेवायला.
हे पाहिलं का इज्जत घालवते. चला रे, मी सूर्यवंशीचा वाडा पाहतो.
ए, चला रे दहा हजार रुपयामध्ये वडापाव खाऊ ना.
अरे पैसे नाही त्याच्याकडं.
गरीब गरीब सरपंचाला तुम्ही लुटता का? म्हणजे
हा.
हो ऐका ना, उभा आहे नाही का सरपंच मध्ये
आपण उभं राहिलो मला आपल्याला पैसे द्या का? शंभर टक्के आपली निशाणी माहिती तुम्हाला काय?
ऐका ना, संडाची बातमी.
होय संडाची बाटल्याला बोट आहे बाबा.
ऐका, मी काय म्हणतोय, आता तुम्ही बघितलं असेल सरपंच एका दिवसात थार माझ्याकडे असेल ना, याला सरपंच करून बघा, आम्ही एका दिवसात थार घेऊ, गावाचा विकास शून्य करू.
तुम्ही मला सरपंच बनून दाखवा. हा करशाल ना? हा तुम्ही मला मतदान करा, मला निवडून आणा आणि गोटीचा पुन्हा विचार आपलं काय रे,
पुन्हा आपण हे सगळं ते प्रचार सगळं सगळं झिरो करून टाकू.
हा सगळं करून टाकू काही हा का निवडून आणा आपल्या
प्रचंड बहुमताने यांना पाडून.
पैसे काय दिले तुम्ही प्रचारचे?
ए भाऊ तू पाच रुपये माझ्या तोंड नको उघडू.
अरे सॉरी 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 प्रचारचे.
सरपंच मुर्दाबाद.
मुर्दाबाद पुढं.
हा जिंदाबाद जिंदाबाद.
हा मुर्दाबाद नाही जिंदाबाद.
सरपंच तुम आगे बढ़ो,
नीम का पत्ता कड़वा है सरपंच बड़वा है.
ए नीट बोल,
शिवी नाही का देऊ?
ए, नीम का पत्ता
नीट रे.
कडवा है सरपंच बडवा
कड़वा है सरपंच बड़वा है.
ए तुमच्या आईला भाडवा बिडवा कुठं माझा नीट बोला, शिव्या देऊ नका.
है. हा
शिव्या देतो सरपंच, शिव्या देतो रे
नीम का पत्ता कडवा है.
करायचं आपण गावात.
सरपंच. सरपंच तिकडे दुकान आहे, काय तर थंड झालं पाहिजे.
आता नाही शेतकरी राहिले आम्हाला.
नाही आपल्या ओळखीचा नाही तो दुकानवाला पण. सरपंच हो निवडून येणार का? मतदान द्या मला. हा
पाडून द्या.
ए
सरपंच उभा
पाडणारच आहे तुला, पाडणार.
नका ना, असं नका करू, काय उभं करा ना मला.
उभा उभा सरपंच
काय करताय तुम्ही?
बरं मी काय म्हणतोय, हा रस्ता कधी बनवणार तुम्ही?
उद्या उद्या आपण कॉन्ट्रॅक्ट लावून काम करून जाऊ आपण तेवढं उद्या.
कॉन्ट्रॅक्ट नाही सरपंच.
म्हणजे आज रात्री वापस आपल्याला खडी सिमेंट चोरायला लावणार आहे.
नाही चोरायला लावणार बाबा तुला सरपंचाला नाही लावणार बा आपण उद्या
तू लावशील चोरायला, आपल्याला माहिती. रात्री
सरपंचानी काय
कॉन्ट्रॅक्ट टाकू रे.
रात्री काय म्हणतो माहिती का?
काम केलं त्याला गटारीत घालून मारू आपण.
ए ए ऐक रे, रात्री काय म्हणतो माहिती का आपल्याला? म्हणतो नाही का फॉर्च्युनर चोरून आणायचे म्हणतो प्रचारात.
इथं नका ना घालू.
ते का वाटली ते जाऊ दे ना, ही चैन दिसते ही चैन ही ना.
तेच ना मला म्हणतो चला आपण
कटलरीच्या दुकानात गेला, कटलरीच्या दुकानात गेला, कटलरीच्या दुकानात गेला तो.
झोपला बाई.
राग आला म्हणजे अरे हा सरपंच नाही, बोलता सरपंच या.
ए, इमानदारी उद्या ते उद्या तुम्हाला इकडे रोड बांधून दाखवतो मी.
तू आम्हाला पहिले जेवायला चाल, भूक लागली.
हा, जेवायला चालतो आम्हाला.
चला तुम्ही उद्या भेटा, तुम्हाला हाच रोड रोड दिसेल तुम्हाला पूर्ण या गल्ली.
रोडचा विषय
बांधायला तर तुला गटात मग घालू मग.
ना.
ए सरपंच आला रे निवडून आला रे आमचा घोटी गावाचा सरपंच.
हो का?
सरपंच आला निवडून आमचा घोटी गावाचा सरपंच.
ए पाणी ए थांबा, घर इकडे, घर इकडे.
अरे इकडे इकडे ना कुठं चाललंय तुम्हाला आखली का?
आमचा सरपंच आला घोटी गावाचा, निवडून आला सरपंच आमचा घोटी गावाचा प्रथमेश भोर.
अरे पण मी काय म्हणतो, निवडून आलाय तू, आता गावाचा विकास करायला म्हणजे आता तू आम्हाला विसरून जाशील.
हा.
पार्टी बिर्टी सगळे दिली घेतो तू.
कोण आहे तुम्ही?
पाहिलं ना, हे असं राहतं या सरपंच
कोण आहे तुम्ही?
नव्हतं आम्हाला माहित.
काय कामाचं नाही.
अ, जा घरी, ए, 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 ए,
ए,
काय करताय तुम्ही? ए, आखली का तुम्हाला?
काढ काढ.
अरे देतो बाबा तुम्हाला पार्टी सोडतो.
ए, सोड.
ए, अरे का बोंबळ करता का मला तुम्ही? आखली का तुम्हाला?
हा, चला.
करा स्टॉप, कर स्टॉप. तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अशाच भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओ मध्ये. आर्डर रे.
सरपंच झाला सरपंच.